अरे फिट कर डोक्यात जाशील डोक्यात किंग नाही किंग मेकर नाही फिट कर डोक्यात जाशील.
इच्छा तुझे मनी येवो माझे ध्यानी, न सांगता समजल का.
ओके, तर अशा पद्धतीचा आता तुम्ही जसं व्हिडिओ बघितलेला आहे सेम अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणार आहोत आपण अलाइट मोशनमधून. तुमच्याकडे alight motion नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जाऊ शकता, तिथं आपण पिन करून दिलेले आहे. तर बघा अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणं अगदी सोपं असणार आहे. सुरुवातीला तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बीट मार्क, सेक इफेक्ट आणि ऑल मटेरियल दिलेले आहे. तिथून जस्ट आप तुम्हाला बीट मार्क जे असणार आहे आणि सेक इफेक्ट आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचा आहे आणि ऑल मटेरियलमधून सर्व मटेरियल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ बनवणं सोपं असणार आहे. सुरुवातीला या ठिकाणी बीट मार्क असणार आहे, ओपन करून घ्यायचे. बीट मार्कमध्ये आल्याच्यानंतर बघू शकता या ठिकाणी काही अशा पद्धतीचा असणार आहे भावनो, ठीक आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला जास्त काही चेंजेस करायचे नाही. तुम्हाला सुरुवातीला एक ग्रुप दिसत असेल, ग्रुपवर क्लिक करायचं आहे. खाली बघू शकता एडिट ग्रुपचं ऑप्शन आहे, त्या एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि सर्वात खाली एक इमेज दिला, त्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे किंवा तुम्हाला या ठिकाणी स्टार्टिंगलाच येऊन जायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून पण तुम्ही इमेज ॲड करू शकता. बट या ठिकाणी इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये क्लिक करून या नावावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या फोल्डरमध्ये तुमच्या फोनच्या फोल्डरमध्ये तुम्ही आपलं मटेरियल डाउनलोड केलं असेल तिथून किंवा दुसरं कुठं तुम्ही इमेजेस वगैरे ठेवला असेल, दुसऱ्या कोणत्या मॉडेलचे ॲड करणार आहे तो मॉडेलच्या इमेज अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. वरती बघू शकता प्लसचं बटन दिलं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आपलं इमेज या ठिकाणी भावांनो चेंज होऊन जाईल, ठीक आहे. अशा पद्धतीने इथे इमेज ॲड करून बॅक यायचं आहे आणि या ठिकाणी आता बरोबर दहा सतरापाशी यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे इमेज आहे तो इमेज ॲड करायचा आहे. पुढच्या बीटवर यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट अशा पद्धतीने कट करायचा आहे. पुन्हा प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲड कर करायचा आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून कट करायचा आहे. तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी फिल कंपोजिशन एरिया आपल्याला करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफर जाऊन इमेज बरोबर या ठिकाणी अशा पद्धतीने सेट करायचं आहे, ठीक आहे. सेम या पण ठिकाणी तुम्ही असंच करणार आहात, फिल कंपोजिशन एरिया आणि इमेज बरोबर सेट करणार, ठीक आहे. या ठिकाणी आता बरोबर असल्यामुळे मी काही चेंजेस करत नाही. अशाच पद्धतीने सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे. चला तर या ठिकाणी इमेजेस आधी ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला बरोबर इथे यायचं आहे, म्हणजेच दहा सतरापाशी प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, जो व्हिडिओ दिला असेल ते ॲड करायचा आहे. आता व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बिल्डिंग अँड ओपॅसिटीचं ऑप्शन दिसेल, क्लिक करायचं आहे आणि नंतर आपल्याला खाली या ठिकाणी लाइटिंगचा ऑप्शन दिसेल, याच्यावर येऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि आता या ठिकाणी एक प्लसचा आयकन दिसत असेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे, कॉपी लेअर करून घ्यायचं आहे आणि पुढच्या बीटवर येऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. पुन्हा आपल्याला इथे येऊन पेस्ट लेअर अशा पद्धतीने एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीचं आपलं होऊन जाईल. सेम आता अशाच पद्धतीने हे जे लेअर असेल अशा पद्धतीने शेवटपर्यंत पेस्ट करत चालायचं आहे भावनो. ठीक आहे, तर चला या ठिकाणी मी शेवटपर्यंत पेस्ट करून घेतो. बघू शकता या ठिकाणी आपला शेवटपर्यंत पेस्ट झालेला आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, या ठिकाणी ग्रुप दिला असणार आहे, ग्रुप सर्वात वरी घेऊन जायचा आहे, ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, अनग्रुप करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर भावनो इथून बॅक यायचं आहे. जे सेक इफेक्ट आता तुम्ही इनपुट केला असेल तो सेक इफेक्ट अशा पद्धतीचा ओपन करून घ्यायचा आहे. आता सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला ते सी सी प्रिसेट असणार आहे काही सर्व सिलेक्ट करून कॉपी थ्री लेअर करून घ्यायचा आहे. इमेजमध्ये क्लिक करून if effect असेल इमेजचा अशा पद्धतीने कॉपी करून घ्यायचा आहे. बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि सुरुवातीलाच इथे येऊन पेस्ट थ्री लेअर करून घ्यायचं आहे आणि जिथून आपण इमेजेस ॲड करायसाठी सुरुवात केली होती तिथे येऊन इमेजेसला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो. ठीक आहे, तर चला या ठिकाणी मी अशा पद्धतीने सर्व इमेजेसला पेस्ट करून घेतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी इफेक्ट आपला पेस्ट करून झालेला आहे. त्यानंतर भावनो या ठिकाणी येऊन जायचं आहे, जे सी सी प्रिसेट आपण या ठिकाणी ॲड केले असेल शेवटपर्यंत खेचून घ्यायचं आहे. व्हिडिओ पूर्णपणे रेडी असणार आहे. सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज हजार ऐंशी ठेवू शकता, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. सोपा होता, आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. Bye bye.